बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. काल चित्रा वाघांचं ते प्रकरण तुम्ही सर्वांनी पाहिलं असाल, मीडियावर चांगलंच गाजलं. कोर्टाने चित्रा वाघांना झापलं. कोर्ट काय म्हणतंय? चित्रा वाघ सारखे राजकारणी जनहित याचिका दाखल करतात आणि स्वतःच्या राजकीय भूमिका बदलल्यानंतर, स्वतःच्या बेडूक उड्या मारल्यानंतर त्यांच्या ह्या राजकीय भूमिका असतात त्या बदलल्या जातात. त्यानंतर त्यांच्या जनहित याचिका या ते स्वतःच मागे घेतात आणि कोर्टाचा राजकारणापायी वापर करून घेतात. कोर्टाची ही निरीक्षणं फार महत्वाची आहेत आणि हेच तर आपण सांगत आलोय. तुम्ही पहा, ही चित्रा वाघ नावाची, मी तिला चित्रातली वाघ असं म्हणत असतो, ही चित्रा वाघ नावाची जी कोणी राजकारणी आहे, अट्टल अट्टल राजकारणी. आपण खरं तर अट्टल हा शब्द दरोडेखोरांसाठी वापरतो, पण हा अट्टल शब्द हिच्यासाठी देखील योग्य आहे. आपल्या नवऱ्याचे जे प्रकरणं होती ती प्रकरणं कुठेतरी शमली जावीत, थंड व्हावीत आपल्या नवऱ्याची प्रकरणं, त्यासाठी या बाईची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या पक्षातनं बेडूक उडी आली. ही उडी आली सरळ भाजपामध्ये. आणि मी तुम्हाला कायम एक वाक्य सांगत आलेलो आहे, हे बाटगे जे असतात ना, बाटगे हे जास्त कडवटपणा दाखवण्याचा प्रयत्न करतात. हे बाटगे जास्तच कडवट असतात. बाटगे एक नाव ही चित्रा वाघ, दुसरं नाव ती कोणी वाघमारे म्हणून आहे शिंदे टोळीमध्ये. हे बाटगे जास्त कडवट म्हणजे मूळ भाजपाई पण म्हणतील चायला हे आमच्यापेक्षाही वरवर फडफड फडफड करते, एवढं तर आम्ही कधी नाही केलं. हे बाटगे. चित्रा वाघने काय केलं, ज्यावेळेस शिवसेनेचं महाविकास आघाडीचं सरकार होतं, खरं तर चित्रा वाघची ओळखच मुळात ज्या प्रकरणामुळे महाराष्ट्राला घडली ते प्रकरण आहे पूजा चव्हाण प्रकरण. पूजा चव्हाण प्रकरणाचा संबंध लागतो संजय राठोडांशी. खरं तर ह्या गोष्टी कोर्टात सिद्ध व्हायच्या होत्या, पण या चित्रा वाघने काय केलं, संजय राठोडाचे सगळे प्रकरण काढले आणि ते जनहित याचिकेद्वारे कोर्टामध्ये आणले. आता चित्रा वाघ सारखी बाई मागे उभी आहे, त्यामुळे हे प्रकरण चांगलंच चाललं. हिने सांगितलं उद्धव साहेबांकडून आम्हाला अपेक्षा आहे या माणसाला ते पदावरून बाजूला करतील. अरे तू सांगितलं जरी नसतं ना, उद्धव साहेब एक असं नेतृत्व आहे या महाराष्ट्राचं की ज्यांना एखाद्या गोष्टीमध्ये कुठे काही मूर्त असं दिसलं ना, ते विचार करत नाहीत, ते विचार करत नाहीत. संजय राठोडाचा राजीनामा उद्धव साहेबांनी घेतला, त्याला पदावरून बाजूला केला आणि निष्पक्ष चौकशी चालावी यासाठी त्याचं पद काढून घेतलं. लक्षात घ्या, राजीनामा मंजूर करणारे उद्धव साहेब होते आणि तुम्ही तुमच्या सरकारच्या काळात, म्हणजे ज्यावेळेस ह्यांचं हे गद्दारी रूपी सरकार पुन्हा आलं, त्यांनी पुन्हा याच संजय राठोडाला ती आमदारकी देऊन त्याला, म्हणजे आमदारकी तर त्याच्याकडे होतीच, पण त्याला पुन्हा तेच मंत्रीपद दिलं. आणि आताही चित्रा वाघ म्हणते हे सगळं प्रकरण कायदेशीर आहे, हे सगळं कोर्टात चालू आहे, याच्यावर आता टिप्पणी करणं योग्य नाही. कोण म्हणते ही चित्रा वाघ, जिला मी चित्रातली वाघ म्हणतो, नावालाच असो. खरं तर TV9 मराठीचे मला विशेष आभार मानायचे, त्यांनी अगदी योग्य पद्धतीने ही डॉक्युमेंटरी करून दाखवली काल. आणि त्या न्यायाधीशांचे देखील आभार मानायचे ज्यांनी हे झापायचं काम केलं. तुमच्या भूमिकांसाठी तुम्ही राजकारणात, तुमच्या राजकारणापायी तुम्ही असा कोर्टांचा वापर करू नका. खरं तर न्यायालयाचे देखील मला आभार मानायचे. त्या भगिनीला न्याय किती मिळेल मला माहित नाही, पण विचार करा, यांना सरकारातून तुम्ही बाहेर करा, ह्यांचं मंत्रीपद काढून घ्या म्हणणारे आता ह्याच सगळ्यांना आपल्या उरावर घेऊन बसले. हाच संजय राठोड आता ह्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून मिरवतोय. विचार करा, हे आता भाऊ बहीण, तुम्ही रक्षाबंधनचं गिफ्ट द्या, तुम्ही भाऊबीजचं गिफ्ट द्या, आम्ही केस मागे घेऊ. या चित्रा वाघांचा वकील काय म्हणतोय कोर्टामध्ये, आम्ही केस मागे घेऊ. एकदा तुम्ही हा व्हिडिओ पहा, तुम्हाला कळेल नेमकं मला काय सांगायचंय. पहा.
चलिए, या असल्या पत्रकारांना बोलवू नका तुम्ही. सुपाऱ्या घेऊन इकडे आम्हाला प्रश्न विचारायला येतात, सुपाऱ्या घेऊन इकडे आम्हाला प्रश्न विचारायला येतात.
मी कोर्टात संजय राठोडांविरोधात लढत असताना पत्रकार सुपाऱ्या घेऊन प्रश्न विचारतात असा आरोप भाजपच्या चित्रा वाघ यांनी काही महिन्यांपूर्वी केला होता. पत्रकार परिषदेमध्ये लढवय्याची भूमिका घेणाऱ्या चित्रा वाघांच्याच वकिलांनी मात्र काल कोर्टामध्ये राठोडांविरोधातली केस माघारी घेण्याची भाषा केली. त्यावरून चित्रा वाघांसारखे राजकारणी जनहित याचिकांद्वारे राजकारण करून न्यायालयांना त्यात खेचतात या शब्दात कोर्टानं समाचार घेतला आहे. संजय राठोडांविरोधातलं प्रकरण काय? एका तरुणीसोबत मंत्री संजय राठोडांचे फोटो व्हायरल झाले होते. काही संवादाच्या क्लिप्स देखील होत्या. त्या तरुणीच्या संशयास्पद मृत्यूनंतर तेव्हा विरोधातल्या भाजपनं राठोड यांच्या विरोधात रान पेटवत राजीनामा मागितला. राजीनाम्यानंतर राठोडांविरोधात गुन्हा दाखल होऊन सीबीआय तपासाच्या मागणीसाठी चित्रा वाघ कोर्टात गेल्या होत्या.
या पार्श्वभूमीनंतर काल कोर्टात काय घडलं? 3 वर्षांपासून राठोडांविरोधातल्या केसमध्ये काय केलं असा सवाल न्यायाधीशांनी सरकारी वकिलाला केला. वकील म्हणाले की तरुणीच्या आत्महत्येवेळी राठोड नागपुरात होते. राठोडांच्या आवाजाचे नमुने घेतले, ते व्हायरल क्लिप्ससारखे होते पण जुळत नाहीत. याशिवाय 2022मध्ये शिंदे फडणवीस सरकारनं राठोडांना मंत्री केलं तेव्हा त्यांना क्लीन चिट मिळाल्याचा दावा केला होता. यावर चित्रा वाघांच्या वकिलांनी उभं राहत म्हटलं की एकतर कोर्टानं केस निकाली काढावी किंवा नाहीतर ते केस परत घेतील. 3 वर्षांपासून राठोडांविरोधात गुन्हा दाखल करा म्हणून केस लढणाऱ्या चित्रा वाघांच्याच वकिलानं माघारीची भाषा केल्यानंतर मात्र न्यायाधीश खवळले. परिस्थिती बदलली की तुमची भूमिका बदलते. राजकारण करण्यासाठी जनहित याचिकांचा माध्यम म्हणून वापर केला जातो. कोर्ट काही राजकारण करण्याचा मार्ग नाही. तुमची भूमिका काय ते तुम्हाला स्पष्ट करावं लागेल, अशा शब्दामध्ये मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती अमित बोरकरांच्या खंडपीठानं चित्रा वाघ यांच्या वकिलांना खडसावलं. त्यावर चित्रा वाघांच्या वकिलानं नंतर आपल्याला याचिका मागे घेण्याचे कोणतेही निर्देश मिळाले नाहीत, आपण ज्या दिवशी पुढची तारीख द्याल त्या दिवशी युक्तिवाद करू म्हणून कोर्टाच्या ताशेरे ओढण्याच्या मालिकेला पूर्णविराम दिला. आता चित्रा वाघांचाच वकील कोर्टात केस माघारीची भाषा करतोय. दुसरीकडे वाघ म्हणतायत की आपण तसं वकिलांना काहीही सांगितलं नव्हतं.
हे प्रकरण मागे घेण्याच्या कुठल्याही सूचना माझ्या वकिलांना दिलेल्या नाहीत. न्यायालयाने एखादी मौखिक टिप्पणी केली याचा अर्थ तो त्या प्रकरणाचा अंतिम निकाल नाही. न्यायालयात हे प्रकरण सध्या सुरू आहे आणि तिथे मेरिटवरच निर्णय होईल हा माझा ठाम विश्वास आहे.
चित्राताईंचा स्वभाव आहे विचित्र वागणं. सातत्याने त्या आकात तांडव विचित्र वागणं त्यांचं सुरूच राहतं आणि या खोके सरकारचे खोके त्यांना मिळालेले दिसत आहेत म्हणून त्यांनी त्यांची बाजू पलटलेली आहे. एकंदरीत असंच म्हणावं लागेल. चित्राताई अवास्तविक नेहमीच बोलत असतात आणि आत्ता अवास्तविक वागतात पण आहेत. इतर वेळेला महिलांचा आव आणणाऱ्या चित्राताई आज सगळं काही विसरून खोक्यांच्या मागे लागलेलं आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही.
उद्धव ठाकरेजी, ह्या हरामखोर संजय राठोडचा राजीनामा घ्या. हा हरामखोर आहे, हा असा आहे, हा तसा आहे, असं छाती ठोकून बोंब मारणारी चित्रा वाघ आज तोंडघशी पडली. तुमचा किती वापर करून घेतलेला आहे तुमच्या पक्षाने, याचा थोडासा विचार करा. आणि आता तरी आदरणीय उद्धव साहेबांवरती बोंबलणं भुंकणं, संजय राऊत साहेबांवरती बोंबलणं भुंकणं बंद करा.
यवतमाळमध्ये राठोडांच्याच केसबद्दल प्रश्न केल्यानं चित्रा वाघांनी कोर्टात गेल्याचं कारण देत पत्रकारावर रागराग केला होता.
नहीं नहीं, मत आओ, मत छापो, मत आओ और मत छापो, कोई बात हमारी लड़ाई चल रही है, इधर भाषण ठोकने से अच्छा है मेरे साथ लड़ाई में आओ.
एक ही क्वेश्चन पूछना है.
आप कोई क्वेश्चन ही मत पूछो, आपको कोई अधिकार नहीं है.
हमको बुलाया.
आप कोई अधिकारी नहीं. अशांना बोलू नका याच्या पुढे.
बुलाया आपने.
यांना बोलवू नका माझ्या प्रेसला याच्या पुढे. मत आओ आप. आप कोई क्या म्हणता ये है क्या न्याय व्यवस्था है क्या? आप मैं गई हूं ना न्यायालय में. आप मेरे को मत सिखाओ ये, चलिए. आप मेरे को मत सिखाओ ये, चलिए. या असल्या पत्रकारांना बोलवू नका तुम्ही. सुपाऱ्या घेऊन इकडे आम्हाला प्रश्न विचारायला येतात. अरे, तुम्हाला तर सगळ्यांना मीच पुरून उरणार आहे.
मात्र त्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनाच संजय राठोडांवर कारवाई करा म्हणून आव्हान देणाऱ्या चित्रा वाघ आता त्यांचंच सरकार असून देखील सरकारऐवजी प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचं सांगताय.
पुरावे आल्यानंतर सुद्धा शंडासारखे बसून राहणारं सरकार हे तर नामर्द सरकार आहे. मंत्रिमंडळातले मंत्री सगळे चट्टे बट्टे सगळे सारखे आहेत, पण मुख्यमंत्री महोदय, तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर नसते आणि शिवसेना प्रमुख म्हणून फक्त असते तर फाडून खाल्ला असता या संजय राठोड सारख्या सगळ्या कुत्र्यांना. पण आज मला हे दुर्दैवाने सांगावं लागतंय साहेब, खुर्ची इतकी वाईट आहे का की राज्यातल्या मुलीबाळींची किंमतच त्याची, म्हणजे त्यांच्या अब्रूची किंमत या खुर्ची पुढे काहीच नाही. सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि त्यामुळे त्यावर बाहेर टिप्पणी करणं योग्य ठरणार नाही. न्यायालयात हे प्रकरण सध्या सुरू आहे आणि तिथे मेरिटवरच निर्णय होईल हा माझा ठाम विश्वास आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या सरकारमध्ये तरुणीच्या कुटुंबियांनी कुणाविरोधातही तक्रार देण्यास नकार दिला. आता वाघ यांच्या भाजपचं सरकार आहे, स्वतः सरकार पुढाकार घेऊन गुन्हा दाखल करू शकतं. मात्र सरकारी वकिलांचाच युक्तिवाद राठोडांबद्दल मवाळ आहे आणि कोर्टात सरकारी वकिलाची भूमिका हीच सरकारची भूमिका असते. सरकारी वकीलच तरुणीच्या आत्महत्येवेळी राठोड नागपुरात होते, त्यांच्या आवाजाचे नमुने जुळत नाहीत, राठोड मंत्री झाले तेव्हा क्लीन चिटचा दावा झाला होता असा युक्तिवाद करताय. आणि वाघांच्या वकिलांनी केसचा निपटारा होत नसल्यास माघारीची भाषा वापरली आहे. सरकार बदलली की कोर्टामधल्या खटल्यांचं चित्रही कसं बदलतं यावर स्वतः कोर्टानंच अनेकदा मिश्किल टिप्पण्या केल्या.
घसा फोडून ओरडणारी ही चित्रा वाघ म्हणते, शिवसेनेचे पक्ष प्रमुख असते तर हे असले कुत्रे खाली उतरवले असते, पदावरून खाली उतरवले असते. उद्धव साहेब, तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांकडनं आम्हाला अपेक्षा आहे. अहो, आमच्या साहेबांनी त्यांचं मंत्रीपद काढून घेतलं होतं. तुमच्या बदनाम चाणक्याने, तुमच्या कळीच्या नारदाने त्याला पुन्हा ते मंत्रीपद देऊ केलंय. जरा पहा चित्रा वाघ. आणि त्या पत्रकारांवर भडकून नेमकं काय होणार आहे? असो, तुमच्यातला राजकारणी आम्हाला चांगलाच माहिती आहे. तुमच्याविषयी आम्हाला फार काही बोलण्याची गरज नाही. उभा महाराष्ट्र तुम्हाला जाणतो. तुम्ही असाल, तो किरीट सोमय्या असेल, या सर्वांना जाणतो.
या व्हिडिओमध्ये, TV9च्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही सर्व स्पष्टपणे, तुम्हाला सगळा तो मागचा काळ, आत्ताचा काळ स्पष्ट जाणवला असेल. पण TV9 मराठीने पूजा चव्हाणचं नाव घेणं का टाळलं, मला हे देखील कळत नाही. एका तरुणीला, एका तरुणीचं प्रकरण, अरे एक तरुणी कोण, ती जीवानिशी गेलेली आहे, तिचं नाव पूजा चव्हाण आहे, ते कशाला टाळताय? घ्या खुल्यामध्ये. भले तिचे घरचे घाबरत असतील ती केस टाकायला, एवढ्या मोठ्या माणसांविरुद्ध केस टाकून आपल्याला आपलं उर्वरित आयुष्य देखील संपवून घ्यायचंय का? ती मुलगी तर गेलीच, पण उर्वरित आमचं सर्वांचं आयुष्य संपवून घ्यायचंय का? हा त्यांचा विचार असू शकतो. मीडिया, तुम्हाला कसली आली आहे भीती? तुम्ही कोणाला घाबरताय? याचं देखील उत्तर मिळवायची वेळ आली आता. हे शोधावं लागेल, मीडिया नेमकी कोणाला घाबरते. असो, शिवसैनिकांनो, हे असलं राजकारण चालू आहे आणि तुम्ही आम्ही सारे याचे साक्षीदार आहोत. हे बदलायचंय आपल्याला. येत्या नोव्हेंबरमध्ये हे बदलायचंय. उभ्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, हे बदलायचंय. तमाम शिवसैनिकांनी यासाठी कामाला लागावं. असो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या. जय महाराष्ट्र.